नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. गुड मॉर्निंग, सुप्रभात. कसे आहात सगळे? आज आहे शनिवार, 22 जून, योगा दिवस. स्वस्थ राहा, मस्त राहा. आज आता व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आज आमचं ऑफिसच्या म्हणजे मार्केट यार्डला पालखीचा मुक्काम असल्यामुळे आज सगळं बंदच असतं. काल जसं तुम्हाला मी सांगितलं कालच्या व्हिडिओमध्ये, तर आज सकाळी तशी काही कामं नव्हती किंवा धावपळ नव्हती. मुलीला सुट्टी आहे म्हणून हिलाही धावपळ नाही आहे. सॅटर्डे संडे तिला सुट्टी असते म्हणून तिला विराजला सांभाळायची गडबड नाही आहे. त्यामुळं थोडंसं रिलॅक्समध्ये चाललेलं आहे. उठल्यानंतर चहा घेतला मस्तमध्ये आणि आता थोडंसं घरचं सगळं हे बेडरूम वगैरे थोडीशी हे करून आता थोडं टेरेसमध्ये ना थोडं तुम्हाला दाखवतो. टेरेसमध्ये ना फारच अशी जरा हे झाली होती मध्ये झाडांमुळं ह्याच्यामुळं त्याच्यामुळं थोडंसं साफसफाई करावं असं आज मी ठरवलं. आणि हे जे समोर तुम्हाला झाडाचा रॅक दिसतोय तो या बाजूला होता इकडं, तो मी आता तिकडं ठेवलेला आहे. कारण तिकडनं पाणी जायला जी जागा आहे ते पाणी झाडांना टाकलं की ते पाणी डायरेक्ट तिथून खाली जाईल, कारण ती घाण मग ते पाला पाचोळा तो खाली इकडं पडतो आणि त्याच्यामुळं ते सगळं हे होतं. म्हणून मी आज ठरवलेलं आहे त्या साफसफाई थोडीशी करतो. पाऊस सुरू झालेला आहे, सकाळी सकाळी पाऊस सुरू झाला आहे. सकाळी थोडं ऊन पडलं, बरं वाटलं होतं, पण आज परत पाऊस सुरू झालेला आहे. म्हणजे काय होतं, इतर वेळेला ते करायला वेळ मिळत नाही, म्हणून थोडंसं आता मी म्हटलं आज ते काम करूनच घ्यावं सगळं. आणि घाण पण फार होती हो. आणि आमच्याकडे एक प्रॉब्लेम काय आहे, म्हणजे कबूतर आहेत ना, कबूतर रात्री काय होतं, एक दोन कबूतर बसतात वगैरे आणि सगळी घाण करतात. त्यामुळं थोडंसं आज म्हटलं स्वच्छ करूनच घ्यावं. तुमच्याकडे टेरेस असेल, त्या टेरेसला अशीच घाण होत असेल. आमच्याकडे बरेच झाडं होते बरं का, परंतु आता झाडं बरेचसे कमी केले, कारण काय होतं त्याच्यामध्ये मध्यंतरी कबुतरांनी अंडी केली होती, ठेवलेली होती. ते आता ते काय होतं प्रॉब्लेम होतो, म्हणून थोडी बरीचशी झाडे कमीच केली. काही झाडं मुलीला देऊन टाकली, काही झाडं बहिणीकडे दिली. स्टँड आहे का त्याचा, हे इथून पाणी जायला आहे ना जागा असते, काय होतं पाणी इथूनच जाईल ते, म्हणजे थोडीशी तिकडे घाण होणार नाही त्या साईडला. टेरेस मोठं आहे आमचं चांगलं, म्हणजे 12 बाय 7चं टेरेस आहे आणि त्यामुळं तिथं घाण पण तेवढीच लवकर होती.
अशा पद्धतीने मी आता टेरेस पूर्ण धुवून घेतलेलं आहे. आणि तिथं काय आता रोज आई बसते संध्याकाळच्या वेळेस आणि तिची स्वच्छता थोडीशी म्हणजे असलेली बरी असते. हा एक उद्देश असतो. आता एकदम असं टकाटक झालं, स्वच्छ. पाऊस पडतो.
आंघोळ नाही, चालूच आहे. बारीक पाऊस पडतो. हा स्टँडचा उपयोग ना.
आमची बायको आतून सगळं बघतीये, नवरा कसं करतोय, काय करतोय.
ती
नवऱ्याला सुट्टी आहे तर घ्या राबून.
मी नाही राबून घेत.
तर मस्त सगळं असं स्वच्छ झालेलं आहे.
मी बाहेर त्यानंतर राबून घेते. राबून कशाला घेते? आज तुम्हाला
उन्हाळ्यामध्ये इथे जेवायला पण छान होतं.
हो, तिथं बसायला.
मस्त.
टेंट बसायला केला.
मित्रांनो, सांगायचं असं आहे की तुमच्या इथे सुद्धा असं टेरेस असेल तर वेळच्या वेळी स्वच्छता करत जा, आपल्यालाच बरं वाटतं.
छोटासा टेरेस गार्डन केलं असतं खूप छान. आम्ही कुंड्या अजून होत्या पण आमच्या
बऱ्याचशा कुंड्या म्हणजे जवळजवळ कुंड्या मी सगळ्या आता बंदच करून टाकल्या.
हा, त्यांच्या कुंड्यात उपयोग नाही. कोण आमच्या सासूबाई येऊन सगळे झाडं तोडून टाकतात.
ते आई बसल्या बसल्या हे पानं तोड, ते पानं तोड, हे कर, ते कर.
सासूबाई आणि सगळ्या हा, कुंड्या म्हणजे सगळे
आता तुझ्या वयानुसार तिला काही हे राहत नाही.
त्याच्यामुळे आम्ही काही
म्हणून ते सगळं मी आता काढूनच टाकलं. एवढा एक वेल माझा छान आलेला आहे.
बॅक साईडला या बाजूला.
मस्त आला वेल, वाढतोय.
काही उपयोग नाही. माझ्या सासूबाई काही ठेवत नाही.
सुंदर असं वेल वाढलेला आहे बघा. बघा, दिसतेच तुम्हाला, मस्त वाढला आहे. छान फुलला असा. मी ॲक्च्युली आणताना हा इंडोर म्हणून आणला होता, छोटा होता खूप, तो आतमध्ये काही वाढतच नव्हता. म्हणून शेवटी मी एक पर्याय म्हणून त्याला सूर्यप्रकाश वगैरेचंच हे आहे का म्हणून मी त्याला बाहेर ठेवलं. 2-3 महिन्यात तो बघा ना किती वाढला, खूपच छान वाढला. मित्रांनो, अशी सुट्टी तुम्हाला असेल तरी घरच्या घरी तुम्ही अशी कामं वगैरे करत राहा आणि तेवढीच आपली घरची स्वच्छता होते, वेळही जातो आणि समाधानही मिळतं. असेच जोडले जा. आज दिवसभरात मी काय काय करतो हे तुम्हाला निश्चित दाखवेन. मित्रांनो, अशी सुट्टी वगैरे असली ना की अशी घरची कामं येते थोडीशी करत असतो.
हा.
तर चहा देते ना?
हो, देते ना.
आणला का?
भाकरी करते त्यांच्यासाठी, भाजी दोन भाकरी. नाश्ता.
या दुसऱ्यांदा चहा प्यायला. 8:15 वाजले, 8:15 8:30ला दुसऱ्यांदा चहा असतो सकाळी झाल्यानंतर. आणि आज हिला म्हटलं काही करू नको नाश्त्याला, आई पुरतं कर, आपण बाहेरच जाऊ आणि बाहेर खाऊ थोडंसं. इकडे एक सातारा रोडला एक छान मंदिर झालं आहे भगवान श्रीकृष्णाचं, खेड शिवापूरच्या पुढं आहे, आत्ताच झाले नवीन, खूप सुंदर आहे. पण ते मंदिर आहे ना मित्रांनो, रात्री बघण्यासारखं आहे काय, कारण त्याचे लायटिंग वगैरे डेकोरेशन त्यांनी जे केलं आहे पूर्ण राजस्थानी पद्धतीने त्याचा हे केलेलं आहे, लुक आहे. आणि आपण जाता येता रोडवरनं खूप सुंदर दिसतं, अप्रतिम, म्हणजे तुमच्या मोह आवरत नाही तुम्हाला ते बघण्याचा. कधी ना कधी तुम्ही जाणार किंवा एकटे असेल तर एकटे जाताल, फॅमिली असेल तर निश्चित थांबणार. असं सुंदर मंदिर त्यांनी केलेलं आहे आणि आज मी तुम्हाला ते मंदिर दाखवणार आहे. आणि आज तिकडेच आम्ही जाणार आहे, नारायणपूर वगैरे असं सगळा पट्टा. जरा थोडंसं मस्त हवा सुटली बाहेर. तिला 8 दिवस अजिबात कुठे जायला मिळत नाही, घर आईचं सगळं करायचं, विराजचं करायचं, तिकडे रसिकाचं पण ऑफिसचं सगळं, म्हणजे या सगळ्या ह्याच्यात ती व्यस्त असते 6 दिवस. मग आज मलाही सुट्टी आहे. एरवी आम्ही रविवारी जात असतो, परंतु असं पिकनिक किंवा असं काही नाही, काही घरचं काही किरकोळ सामान वगैरे आणायचं असेल, हे असेल ते असेल, डीमार्ट म्हणा, बाजारात म्हणा, या सगळ्या गोष्टी होतात. पण असं जाणं थोडंसं कमी असतं, पण जातो. तर रविवारी जातो. तर आज म्हटलं शनिवार, आज मला तसं काही काम नाही, तर आपण आज जाऊन येऊ, उद्या मग दुसरीकडे जाऊ कुठंतरी. त्यामुळं बघू, तुम्हाला दाखवणारच आहे. <laughs> केव्हाच इकडं सगळं आवरत होतो, तिकडं काय चाललंय बायकोचं बघतो जरा.
चला आवरायचंय मला.
काय चाललंय तुझं?
हे बघा, हे आम्ही बनवले कुस्करा.
ही आई आमची काय कुस्करा कुस्करा बनवते का?
आणि इकडे बनवलं आहे हे बघा, पोहे भिजवून ठेवलेले आहेत मी.
पोहे कोणासाठी?
पोहे ह्यांच्यासाठी आणि सासूबाईंसाठी. हे बघा हे पोहे.
माझ्यासाठी पोहे नको, कंटाळा आलाय पोह्याचा.
का बर. हे बघा, कांदा, बटाटा, कढीपत्ता, कोथिंबीर आहे. आणि इकडे हे बघा शेंगादाणे आणि डाळ.
कुस्करा माहिती आहे का मित्रांनो तुम्हाला? कुस्करा म्हणजे रात्री ज्या पोळ्या राहतात ते बारीक करून त्याचा फोडणी घेऊन असं करतात, खूप छान लागतो तो.
ह्यांना आवडतं.
त्यामध्ये शेंगदाणे, डाळे, कांदा बिंदा सगळं असं घालून, म्हणजे आम्ही लहानपणापासून खातोय.
पोह्यासारखंच. हो
कधी कधी आम्ही रात्री जास्त पोळ्या करून सकाळी त्याचा करण्यासाठी आम्ही करतो ते. पण आज बाहेर जायचं ठरलं होतं ना खायला,
हो, बाहेर जायचं ना, पण तुम्ही तर म्हणले नाश्त्याशिवाय काय, नाश्ता पोटात गेल्याशिवाय काय.
जेवण करू बाहेर.
बघू आता काय जशी भूक असेल तसं.
मिसळच खाणार मला माहिती.
आणि तुम्ही तुमचं लगेच उत्तप्पा उत्तप्पा.
मी आपला फेवरेट उत्तप्पा.
चला, मी किचन ओटाना जरा साफ करून घेते आणि मग पोहे पोहे करते.
चला मित्रांनो, मग आता ठरलंय मिसळ खायची.
या सगळेजण पोहे खायला, कुस्करा खायला.
या. भूक का नाही लागली?
नाही.
रोज सकाळी लवकर लागती ना तुला?
खातील ना.
अजून नाही लागली.
नाही लागली? गोळी घ्यायची आहे. पोहे करतीये शुभदा.
तर बघा, आज आहे शनिवार, शनिवार आहे आणि
या चर्चेमध्ये आपल्यासोबत विनोद घोसाळकर आहेत दावा केलाय की भाजपाची 2 कोटी माणसं, खास करून उत्तर मुंबईतली माणसं
ही आमची आई आहे, 88 वय आहे.
बघा,
तेजस्विनी घोसाळकरांना
त्रास देते सारखी मला.
शनिवार आहे
आणण्याच्यासाठी प्रयत्नशील आहेत, त्यात तुम्ही आहात का?
तेव्हा मी
त्रास देते ना?
नाश्त्याची तयारी केली.
हा, त्रास देत असते की नाही?
नाही.
मग चल, तुला आज फिरायला घेऊन जातो गाडीतनं.
कांदा, बटाटा, हिरवी मिरची विसरली
कुठे?
येते का?
आणि
कुठे?
आपण धायरीला राहायचो ना, धायरीला फिरून आणतो तुला.
आणि हे
बरं.
हा,
इकडे पोहे भिजवलेले आहेत दोघांसाठी,
हां.
माझ्या लहानपणी आपण कुठं राहायचो तुला दाखवतो सगळं.
आणि सासूबाईंसाठी.
येते का?
नको.
का माहिती आहे,
हा, का बरं?
नको.
कुस्करा आहे ना, हा कुस्करा
नुसतं गाडीत बसून बघायचं, चालायचं नाही.
पोळ्यांचा चिवडा.
तुला काय आठवतंय का बघ. गंथडेबाई, मानेबाई, केदारीबाई
आता मी घेतली असेल
आठवतात का तुला?
सगळे आठवतात.
हा, पण आता कुणी नाहीये, सगळे गेले.
मी पोहे करते. सासूबाई वाट बघत असतील.
कुठे गेले?
ढिशक्याव वर गेले.
9 वाजले त्याला.
गंठलेबाई.
गंथडेबाई नाही, केदारी बिदारी कुणी असतील ते, किंवा जवळचे नानी बिनी सगळे गेले आता.
हां.
भेटून आणा ना नानीला सुद्धा.
यायचं का नानीला भेटायला?
वरती जाऊन
चाकणकरांची नानी.
वरती जाऊन आणा त्याला.
चाकणकर नानी.
<coughs>
पण प्रवीणजी, मग तुम्हाला वैयक्तिकरित्या वाटतं की तेजस्विनी घोसाळकर यांनी
यायचं का?
नको.
आत्ताच्या घडीला त्यांचा राजकीय गट सोडावा आणि भाजप?
गाडीत नेतो ना तुला. कारमध्ये बसायचं नुसतं.
पोहे करणं माझं चालू आहे.
<coughs> बघू, तिला आज न्यायचं चाललंय थोडं बाहेर, कारण दिवसभर घरात बसून बसून कंटाळा येतो.